नमस्कार मित्रांनो, The Organic Agro मध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मागं आपण व्हिडिओ टाकला होता, एक कोंबडी बसवली होती बघा. एक वेगळी पद्धत आपण वापरली होती पिल्लं काढण्यासाठी. तर त्या कोंबडीने आता छान अशी पिल्लं काढलेले आहेत, <clears throat> मस्त कलरमध्ये पिल्लं काढलेले आहेत त्या कोंबडीने. तर 15 अंड्यांवरती आपण ही कोंबडी बसवलेली होती. तर त्यापैकी आपल्याला 13 पिल्लं निघालेले आहेत, त्यामधनं 2 अंडे खराब झाले आपली. तर चांगला पैकी रिझल्ट ह्या कोंबडीने दिलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही आता एक 2 दिवसापूर्वी ह्या कोंबडीने पिल्लं दिले काढलेले आहेत बघा. तर आता आपण त्यांना गुळ पाणी देऊन कोंबडी आपण ते पिंजऱ्यामध्ये ठेवत आहे, जेणेकरून पिल्लांची व्यवस्थित वाढ होईल. बघू शकता आपण कशा प्रकारे गुळ पाणी देतो सगळ्या पिल्लांना. तर पिल्लं थोडी मोठी झाल्यानंतर ना मी ह्याचा एक व्हिडिओ बनवेल की आपण ती पद्धत वापरली होती आणि ती कशासाठी वापरलेली. कारण आता सध्या अजून पिल्लं लहान आहेत, त्याच्यामुळं अजून समजत नाही आपल्याला की आपण जो प्रयोग केला होता तो सक्सेस झाला आहे की नाही ते. तर पिल्लं जरा मोठी झाली, त्यांना पिसायला लागली की आपल्याला समजेल व्यवस्थित कशा प्रकारे ते. आणि मग त्याच्यानंतर आपण त्याचा पण व्हिडिओ सेपरेट एक बनवून टाकूयात. हे बघा मित्रांनो, एक 2 दिवसापूर्वी निघालेले आहेत बघा ही पिल्लं. 2 दिवस झालेले आहेत पिल्लांना निघालेले. आपल्याला जरा व्हिडिओ टाकायला थोडा लेट झाला, जरा कामाच्या गडबडीमध्ये आपण व्हिडिओ शूट करून ठेवला होता, पण आपल्याला बनवायला थोडा वेळ लागला, त्यामुळे व्हिडिओ थोडा आपण उशिरा अपलोड करतोय. हे बघा मित्रांनो, कशी छान अशी कोंबडी पिल्लांना घेऊन बसते मस्तपैकी. जुनी कोंबडी आहे आपल्याकडची ही. तर छान अशी रिझल्ट पण देते कोंबडी आणि पिल्लं पण चांगल्या प्रकारे सांभाळत असते. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.